आख्याच्या गावात मोकार गर्दी.
आख्याच्या गावात मोकर घरी झालं काय? झालं तर काहीच नाही. आणि हे जे दिसतंय हे काय आहे तुम्हाला?
मला काय भीती वाटते माहितीये का, की तू राहिला हे ठीक आहे, पण तू राहून नको जायला ही भीती.
एवढं दाखवून त्यांना आपण एक रील काढली होती तेव्हा चांगले व्ह्यूज गेले, 12 मिलियन व्ह्यूज गेले.
100% सांगतो तुम्हाला, डिसेंबर पर्यंत किंवा पुढच्या वर्षी तरी ऍटलिस्ट ऋषाचा पण होणार.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि मागच्या व्हिडिओमध्ये जसं तुम्ही पाहिलं आपण गाडीला फिल्मिंग केली, त्यामुळं हे बघा इकडे सगळी फिल्मिंगच आहे. त्यामुळं मला गाडीच्या आतून देखील व्हिडिओ शूट करताना फ्लॅश ऑन करून शूट करावं लागतंय. तर आज आपल्याला जायचं आहे का लग्नाला, जिकडं आक्या वगैरे सगळेजण येणार आहेत. तर आजच्या ब्लॉगमध्ये बघूयात काय काय होतंय. तर कुठल्याही क्षणाचा विलंब न करता सुरुवात करूया आपल्या नव्या व्हिडिओला. आजचा दिवस तर चांगला गेला माझा. आणि ब्लॉग मी आता जवळपास संध्याकाळच्या 5 वाजता चालू करतोय, कारण तिकडे लग्नाचं मला अचानक कळालं, तर म्हणलं आता येणार सगळे तर करून घेऊ शूट. पण त्यापूर्वी आपण जसं की तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये म्हणलं गाडीच्या नंबर प्लेटचं काम राहिलंय, तर आता नंबर प्लेट बसवायला आलोय मी. मगाशीच सांगून येऊन गेलो मी, कुठला फॉन्ट पाहिजे, काय पाहिजे, सगळं कसा नंबर पाहिजे, सगळ्या गोष्टी सांगितल्यात. आता नंबर प्लेट झाली रेडी, ती बसवायची. त्यानंतर थोडं दाढी पण करायला जायचंय आणि मग तिथून सगळं घालल्यानंतर मग बघता येईल लग्नाला कसं काय काय जायचंय. तर आता आपण पहिली नंबर प्लेट बसू. काय झालं हो? चुकलं का? मागचा नंबर दाखवतो. मागची नंबर प्लेट झाली आपली. आणि हे जे दिसतंय हे काय आहे तुम्हाला कमेंटमध्ये सांगा मला. नहीं, यूट्यूब का ब्लॉग निकाल रहा है मैं. LJ का UU काय माहिती काय दिसतंय. आता गाडी लुक आलाय जरा, पुढची पण दाखवतो थांबा. पुढची पण नंबर प्लेट लावून झालेली. आता सांगा मला कमेंटमध्ये तुम्हाला नंबर दिसतोय का काय. नंबर प्लेट पण लावून झालेली आहे आपली. आणि नंबर तुम्ही जर बघितला असेल नंबर प्लेटवरचा तर I guess फक्त सर्वांना 82 दिसतोय, बाकीचा काही दिसत नाहीये. ती पण एक स्ट्रॅटेजी, ठीक आहे. ते आता मी त्याच्याविषयी पूर्ण सांगत नाही, नाहीतर भाई ज्याला कुणाला कळालं असेल त्यांनी कमेंट करा. बट मी जर सांगितलं तर डायरेक्ट माझ्यावर विषय व्हायचा खोल. स्ट्रॅटेजी त्याच्या मागं पण. आता नंबर प्लेट पण टाकली, फिल्मिंग पण झाली, आता गाडी एकदम भारी दिसायला लागली. आता पुढचं जे काम आहे ते आता एक एक आपण करून घेऊयात. लाईटीचं पण, लाईटी आणि मागच्या टेल लाईट वगैरे त्याच्या किरकोळ किरकोळ बारीक बारीक कामं राहिलीत, तेवढी करून घेऊयात. मग काय आपली गाडी नाद. आता फक्त कोण जर रॅप करून देणार असेल गाडी, कोणी ओळखीतलं किंवा आपल्या सबस्क्रायबरमधलं कोण असेल जो चांगलं मला रॅप करून देईल चांगल्या प्राईजमध्ये, तर त्यांनी मला पर्सनली मेसेज करा किंवा कमेंट करून सांगा, म्हणजे मला कळेल. आणि कारण मला गाडी रॅप करायची थोडीशी अशी जरा युनिक, जेणेकरून कळायला पाहिजे आपली गाडी युनिक कुठली नाही का. आता आपण चाललोय जरा दाढी करायला. हे इकडचे असे वाढलेत, हे एवढे कमी करून येऊयात आणि मग गरजवनावरून लग्नाला जायचं. जसं की तुम्हाला मगाशी म्हटलं होतं की जरा दाढी वगैरे करून बाहेर निघतो, तर मी दाढी वगैरे केली आणि बाहेर देखील निघालो. आणि आम्हाला जायचं होतं एका ठिकाणी, म्हणजे आदित्यसोबत जो अभि असतो त्याच्या भावाचं लग्न आहे, तर तिथं आम्हाला जायचं होतं. माझ्यासोबत आख्या वगैरे सगळेजण येणार होते, येणार आहेत. म्हणजे जायचं होतं 6 वाजता, बघता बघता वाजले आम्हाला निघाले 7:30. आणि तिथून निघालो एवढं भयंकर ट्रॅफिक लागलं, एवढं भयंकर ट्रॅफिक लागलं, लिटरली मला जिथं 40 मिनिटात मी पोहोचत असतो तिथं आज मला 1.5 तास लागतो, एवढं बेकार ट्रॅफिक आहे. चुकीच्या टायमिंगला निघालो मी. आणि काय सांगू, दाढी वगैरे करून मी तर चिकन झालेलो आहे, गोरा पण झालोय. बघा तुम्ही कमेंटमध्ये सांगा दिसतोय का नाही गोरा, पण झालोय थोडाफार. आणि आता तिथं जायचंय. आक्याला म्हटलं होतं की मी तुझ्याकडे येतो, मग तिथून आपण दोघं सोबत जाऊ. पण आता विषय असा झालाय की गर्दी एवढी आणि मला पोचता पोचता असं नको व्हायला की भाई मी पोचायचो आणि लग्न संपायचं. म्हणून आक्याला आता मी असं सांगणार की भाई तू डायरेक्ट लग्नाच्या तिथे ये, मी पण डायरेक्ट तिथं पोचतो, असं करून आम्ही आता ठरवणार आहे. आता बघू आक्याला फोन करू काय म्हणतोय. मला तर वाटतं तो रडन की मला घ्यायला ये, घ्यायला ये, घ्यायला ये. रडला तर जावं लागेल मग त्याकडे. मग काय सगळं लग्न बिग्न झाले होते, पत्रवाय उचलायला जाणार आम्ही.
गर्दी बघ.
गर्दी बघा हे समोर, गर्दी बघा, हे लाल दाखव, लाल लाल बघा, हे लाल लाल रंग, रेड फ्लॅग <laughs> तसला वाला लाल या. अरे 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 हो हो मारता हो. आताच मिळालेल्या माहितीनुसार आक्या जिमला होता आणि जिमून निघालाय. आता 9:30 वाजलेत आणि कोंढव्यात गाडी टाकणार होतो त्या दुकानापाशी. बट सीन असं झालं की भाई आज आहे कोंढव्याचा उरूस, ज्याच्यामुळे पूर्ण चौक म्हणजे लिटरली अख्खं जाम आहे. मग मी कोंढव्याच्या बाहेरच गाडी काढली तशीच, आणि आता कुठल्या तरी अशा मधल्या रोडने बाहेर निघतोय आणि तिकडे आक्या थांबलाय कुठेतरी पुलाखाली. तो पण गाडी काढली होती, त्याची पण गाडी निघाली नाही. भाई टू व्हीलर काढली, टू व्हीलर पण निघाली नाही. शेवटी गाडी तिथंच लावली तिने, चलत आलाय कुठल्या तरी एक 200-300 मीटर लांब. आणि मग आता मी त्याला घ्यायला चाललोय. आता त्यालाच विचारू काय असं कधी पण काय उरूस ठेवते तुमच्या कोंढव्याचं. काय चालू ठेवायचं बाबा, <laughs> तिथं पोटावर पाय नाही पडला पाहिजे कोणाचा. काय काय एवढं लेट आलंयस, काय म्हणणं आहे तुझं याच्यावर?
आपलं लग्न होतं, ऐक, लग्न होतं कधीच, 10 वाजलेत आपल्याला वाटतंय.
मी जाहीरपणे सांगतो, कोंडवे गावाचा आमच्या उरूस होता आणि ह्यावेळेस उरुसाला काहीच मज्जा नव्हती आणि
खरं मागच्या वेळेस उरसाला साऊंड बिउंड होते मस्त, सिस्टीम बिस्टीम. तू पण लावला होता वाटतं ना?
यावेळेस काहीच हा, आपण पण लावला होता.
हा.
रॉजर 48 48 डायरेक्ट इथं आवाज टाकला, डायरेक्ट खालची दुकानच फुटली, मग मला उचलून न्यायला.
नाही, यावेळेस काहीच नाही, एकदम निवांत चिल मध्ये.
नाही,
मला पलीकडे फक्त जशन समोर एक दिसला साऊंड, ते पण मला वाटलं उरसाला लावल्यानंतर बघितलं हळद चालू होती कोणाची, दोघच जण नाचत होती फक्त त्याला.
नाही नाही, ते आणि ट्रॅफिक एवढी झाली, एवढी झाली की भयान. आम्ही टू व्हीलर लावली तिकडं आणि चाल 25 रुपये घेतले त्याने त्या ब्रिज पर्यंत.
तिथून एवढे?
मग दिले बाबा, काय करतो. करा लागतं सगळ्या गोष्टी तर काय.
ठीक आहे, तरी काढला. आता आता पोचणार कधी आपण? 10 वाजलेत, मला वाटतं नवरीच्या बिदाईला आपण रडायला चाललो वाटतं आता.
नाही, तसं काय नसतं, जायचं भेटायचं आपलं.
ओके.
भेट नाही.
आता आमचं जर नको नको. बरं आमचं जर नाही, <laughs> जाऊ दे.
हा, भेट नाही का? हा, बोल ना.
नको.
ठीक आहे, भेट नाही आमचं काम आहे तिकडे.
भेट नाही आमचं काम आहे.
उपस्थिती ही महत्वाची, लक्षात घ्या. ही जेवणारी बिवणारी जे असतात ना, ती लय बेकार पोर.
लईच बेकार.
जेवायला बिवायला येणारी नाही.
तो त्याला पलीकडचा दाबलाय मी कचकटून.
हा, ती लय बेकार पोर जेवणारी. तसं आम्ही बी असतो त्या कंपनीत, पण आज आमचं लागलंय दुसरीकडे जॅक, आम्ही तिकडे जाणार आहे.
हा ना, मग आकेचं जॅक लागलाय म्हणजे मग आपण जॅक लागलाय ते पण तिकडे.
आम्ही चाललोय याला परिंच्याला मटण खायला येतोय का?
कुठे? हो, चालतंय की.
खरं येतोय?
येतो का? हा.
ब्लॉग संपला म्हणजे मी नाही येत.
येणार येणार, सुट्टी नॉट. आकाशकडून पार्टी मला सुट्टी नॉट. मग तुम्हाला दुबईला घेऊन चल, गोव्याला घेऊन चल.
हा, नाही, तिथं नाही घेऊन जात मी. मी फक्त आमच्या इथं डोंगरात घेऊन जाईन तुला.
प्रभाकर, तुला फोन केला तर तू कुठं होता भावा? मी प्रभाकरला म्हणलं बरं का, आकेचं दुकानावर आलोय मी, येतो पण. प्रभाकर थांबव, आलोच म्हणला. आणि कशाचं काय, मला इथंच पोलिसांनी हाकललाय, इकडे काय नाही म्हणलं, 4 तास अडकून पडचं, निघा इथून.
आख्याच्या गावात मोकार गर्दी.
आख्याच्या गावात मोकार घरी झालं काय? झालं तर काहीच नाही.
झालं तर काहीच नाही.
काय नाही काहीच. हे विषय टॉपिक बंद. आता आम्ही जातोय आव्याला भेटायला, त्याच्या भावाचं लग्न आहे. कट.
ऐका, या साईडला काही जण समोर बघायचं, समोर बघायचंय सगळ्यांनी समोर. स्माइल ठेवा प्लीज. थांबा, डोळे बंद करू नका दादा.
थांबा तर सर, इकडे बघा एक सेकंड परत. Thank you.
Welcome to Rushi Kanekar vlogs.
लवकर आलोय आज मी तरी.
हा.
लवकर आलोय. मला वाटलं होतं, मला वाटलं बिदाईला येईल मी.
लेट येईल.
नाही, पण लवकर आलेला आहे.
रडायला डायरेक्ट. आज आलो मी.
सगळेजण आलेले आहेत. आम्ही इथं जेवण केलेलं आहे फुल. तर गाईज, तुम्ही ऋषाचे पण ब्लॉग बघत असाल. सध्या ऋषाचे ब्लॉग खूप, मी तुम्हाला सांगतो, सध्या ऋषाचे ब्लॉग खूप एंटरटेनिंग होणार आहेत.
हो, प्रयत्न करतो मी.
आणि ऋषाची मम्मी आणि मी बोलत असतो कॉलवर.
नाही नाही, मायला
तर आमचं एक गोष्ट
माझी मम्मी बघत असेल, मम्मी खरं असेल तर हा मन उगच नको तू. आता मम्मी खुश होईल माझी, आता रोज माझ्या टीव्हीवर हेच लावल.
हो, 100% आम्ही बोलतो कॉलवर.
नाही नाही
आमचे दोनदा कॉल झालेत. विषय माहिती ना, तुझं लग्न हा विषय सगळ्यात भारी.
माझ्याच घरात माझ्याबद्दल फितुरी.
माहिती का कधी कॉल केलता मला त्यांनी? मी त्या दिवशी लाईव्ह वर थोडी येऊन बडबड केली, जरा चिडलो होतो जरा. नंतर मला, ए तू असं नको करत जाऊ, मला कसं तरी झालं, असं नको करू तू तुळजापूरला जाऊन ये पहिले म्हणले, सगळं नीट होईल, तू काय वाईट करणार यांचं लक्ष, त्यांचं पण तसंच होईल म्हणले.
मम्मी तेवढंच झालं ना.
एवढी एवढे हा.
ठीक आहे, मग काय विषय नाही. नाही
नाही, ह्याच्या पुढे पण झालं गाईज.
आता म्हणत होतो, पण एखाद्या बरोबर मला
ह्याच्यानंतर आमचा ऋषाचा लग्नाचा विषय झाला. 11 डिसेंबर मध्ये लग्न. अरे आमचा अजून एक भाऊ आलेला आहे.
जानेवारी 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 KGF release होणार आहे ना.
तर लवकरच डिसेंबर मध्ये वाजल.
पण मी म्हणत होतो माझी मम्मीच आमच्या घरातली फितूर आहे.
हा,
वाईट वाटलं मला.
अरे जा रे, मी आता कॉल लावतो काकूंना. काय नाही, जरा डिस्कशन चालू आहे महत्वाचं.
काय डिस्कशन असणार राहिलं कोण आहे आता?
तोच विषय,
मीच राहिलो. फिरून फिरून माझ्यावर येणार का?
तोच विषय.
अरे आम्हाला काय भीती वाटते माहितीये का, की तू राहिला हे ठीक आहे, पण तू राहून नको जायला ही भीती.
नाही, एवढं पण वाईट दिवस नाही राहत.
म्हणून म्हणतोय की ये बाबा, देख तिथे एक माग राहिलं फक्त.
वहिनी, ऋषीची वहिनी बघून टाका तुम्ही काहीतरी लगेच
ते सर ते शेवटी जेव्हा माझ्या आतून इच्छा होईल तेव्हा मग तिकडच जाईल. वहिनी बघा काहीतरी रील दाखवून त्यांना आपण एक रील काढली होती तेव्हा चांगले व्ह्यूज गेले, 12 मिलियन व्ह्यूज गेले.
सांगायला का? हो ना, 12 मिलियन व्ह्यूज गेलेत. होईल काय, 100% सांगतो तुम्हाला, डिसेंबर पर्यंत किंवा पुढच्या वर्षी तरी ऍटलिस्ट ऋषाचं पण होणार.
हो
डिसेंबर मध्ये आक्याचं लग्न आहे. आक्या, तुझ्या ब्लॉग मध्ये सांगितलंय का तू
नाही
नाही नाही नाही.
डिसेंबर मध्ये लग्न आहे ते?
नाही, तसं डिसेंबर नाही फिरत खाली नाही नाही दिवस काय नाही, लग्न तर होणार पाहिजे 100%.
झालंच जमाय, आता काय राहिले?
जा आपण बागा बगीच्या कार्यक्रमात नाही करणार.
इकडे बघा बगीचा कार्यक्रम.
ऋषा ऋषा का
गाईज,
नशीब आहेच माझं,
नशीब आहेच तुझं.
सगळ्यांचे लग्न व्हायला लागले बघा. जसं माझं झालं ना, सगळे करायला लागले आता. त्यामुळं आता आम्ही ऋषाला कन्व्हिन्स करू सगळेजण की लग्न झालं पाहिजे.
त्यात मी गप होतो.
मग हा, मग त्यात विश्ल्या बोलला.
मधीच का पेटला?
ह्याच्या वडिलांनी सगळं सेट करून ठेवलेलं आहे. त्यात ह्यांनी अख्ख्या घरामधला सगळ्यात भारीतला बेडरूम त्यांनी बनवून ठेवला.
हा, बरोबर आहे, कळलं का?
मग त्या बेडरूम मध्ये एकट्याला झोप येत नाही म्हणून मी म्हणतोय एक कोणतरी आण. चांदीचं शर्ट आणि चांदी सारखं बेडरूम.
आक्याला किती आनंद होते बघ.
अरे तुझे डोळे पण दिसेना गेले तेवढा असतोय तो.
काय नाही आता बाबा, आनंद भेटतो मला.
अरे बापरे.
भाऊ एकदम बरोबर.
आग्या, लवकरच आपल्या क्लब मध्ये ना, तू काळजी करू नको.
कोण?
तू.
यो.
ए अरे, मी आधीच क्लब मध्ये आहे.
तो ऑलरेडी आहे.
मी क्लब मध्येच आहे.
2-3 वर्षापासून होता.
आख्या आख्या जानेवारीला करतो.
हा, जानेवारी मध्ये डन विषय, तुम्ही काळजी करू नका.
100% बरं का. आता तो नाटके केलं आता तो म्हणलाय की नाही का दिवाळी वगैरे, तो असं बोलतोय कारण त्याच्या ब्लॉगसाठी कंटिन्यू इकडे आला डायरेक्ट.
मी आता जस्ट हा हा
मला आत्ता गाडीत आमचं खूप मोठी चर्चा झाली, पण जानेवारीला कन्फर्म आहे तुझं लग्न.
बरोबर आहे ना?
नाही, बरोबर आहे, मागची ब्लर आहे.
ऋषाच्या मम्मीशी पण मी आता जस्ट बोललोय की आपण ऋषाला मेंटली प्रिपेअर करू आणि ह्या वर्षी लग्न करून टाकू.
तिथंच आपला विषय.
सो डन आहे विषय.
मित्रांनो, तुम्हाला दिसत असन, आम्ही तर आता तिथून निघालोय, पण हे बघा उरूस, आईच्या गावात केवढी गर्दी. बरं, तुझ्याकडून दाखव. पोर वाजवत नाही भोंगा. आणि प्रत्येक उरसाची शान आहे बरं का. ज्या त्या उरसात जाईल तिथे तुम्हाला अशी भोंगेवाली पोरं दिसणार म्हणजे दिसणार. म्हणजे लिटरली असे कुठे दिसले नाही तर उरूस नाहीये असं गृहीत धरून चला. अरे केवढी गर्दी, बापरे बाप. अख्खे रोड बीड पॅक झाले. मगाशी इथंच आम्ही घुसणार होतो, नशीब आम्ही घुसलो नाही. 4 तास लागणार होते इथं. मे बी दिसत पण नसेल मी, ठीक आहे, काय हरकत नाहीये. पुढे गेला त्यांना डिटेलमध्ये सांगतो.